जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेला दोन हजार तेवीस व चोवीस या आर्थिक वर्षात सात कोटी सत्तर सत्याहत्तर लाखांचा निव्वळ नफा झाला. पतसंस्थेच्या ठेवीत वाढ झाली असून तीनशे सव्वीस कोटीच्या ठेवी असल्याची माहिती पतसंस्थेचे अध्यक्ष महेश सोनेकर यांनी दिली. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी उपाध्यक्ष संजय गावंडे, संजय बिहाडे, माजी अध्यक्ष मधुकर काठोळे, मुकेश भोयर, सुभाष धवशे, पोपेश्वर भोयर, शरद घारोड, स्वप्नील फुलमाळी, तुषार आत्राम, विनोद कदम, गजानन पोयाम, विलास सचिन ठाकरे, सुनीता गुघाने, सरव्यवस्थापक मारुती राजगडकर आदी जण उपस्थित होते. पुढे बोलताना सोनेकर म्हणाले की जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेचे अकरा हजार एकशे त्रेपन्न सभासद आहेत. सभासदांना दोनशे सदुसष्ट कोटी रुपयांची कर्ज वाटप केले. भाग भांडवल एकोणचाळीस कोटी सव्वीस लाख रुपये असून राखीव निधी एक्केचाळीस कोटी आहे. संस्थेकडे तीनशे सव्वीस कोटी छत्तीस लाख रुपयांच्या ठेवी असून इतर बँकेत एकशे छेचाळीस कोटी सात लाखांची गुंतवणूक आहे. सभासदांना पन्नास लाखापर्यंतचे कर्ज त्वरित जमा केले जाते. ठेवीवरील व्याजदरात वाढ करण्यात आल्याचे श्री सोनेकर म्हणाले. आर्थिक वर्षात एकवीस सभासदांना दोन लाख ऐंशी हजार मदत निधी देण्यात आलाय. एकोणवीस मयत सभासदांच्या वारसांना प्रत्येकी सहा लाख रुपयाप्रमाणे एक कोटी चौदा लाख, डीसीपीएस धारकांच्या वारसांना बारा लाख प्रमाणे तीन सभासदांना छत्तीस लाख रुपये प्रमाणे एक कोटी पन्नास लाख रुपयांचे वाटप करण्यात आले. अपघाती विम्याचा हप्ता एक हजार ऐंशी वरून नऊशे ऐंशी केला आहे. संस्थेच्या उपविधीत दुरुस्ती मंजूर झाली असून त्यानुसार सेवानिवृत्त सभासदांना संस्थेचे सभासद राहता येणार नसल्याचेही अध्यक्ष महेश सोनेकर म्हणाले.
आजची प्रेस जी होती, मागील वर्षामध्ये आम्हाला ज्या संस्थेला जो काही नफा झाला आहे त्याचा विनियोग कसा केलेला आहे आणि संस्थेच्या आम्ही काय योजना आणि आतापर्यंत सभासदांना काय लाभ दिला ही माहिती देण्यासाठीची आज पत्रकार परिषद होती.
आपला जिल्हा परिषद पतसंस्थेला काय लाभ झाला नाही?
आमच्या या दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये आम्हाला सात कोटी त्र्याहत्तर लाखाचा निव्वळ नफा झाला आहे आणि आमच्या ठेवीमध्ये भरघोस अशी वाढ झालेली आहे. तसेच आम्ही सभासदांना दोनशे सदुसष्ट कोटीचे कर्ज वाटप केले आणि आमच्या संस्थेचे भागभांडवल सध्या एकोणती एकोणचाळीस कोटी असून आमचा राखीव निधी एक्केचाळीस कोटी आहे आणि आम्ही इतर बँकेमध्ये आमच्या ठेवी ज्या आहे एकशे छेचाळीस कोटीच्या ठेवीची गुंतवणूक केलेली आहे. आणि सभासदांच्या सोयीकरिता आमच्या ज्या शाखा आहेत दारव्हा, आर्णी, पुसद, वणी आणि पांढरकवडा सभासदांना सोय होण्यासाठी दोन दोन तालुक्याच्या सभासदांना विभागून दिलेले आहे. संस्था सभासदांना पन्नास लाखपर्यंतचं आम्ही कर्ज देत असतो आणि सध्या आम्ही लगेच अर्ज तुरंत कर्ज याप्रमाणे सभासदांना लाभ देतो आहे.